श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मला सर्वांना आवर्जून सांगायचं की जुन्नर शहरामध्ये वीस जागा आणि नगराध्यक्षाची जागा याच्याकरता इच्छुकांचे अर्ज आलेले सगळ्याच्या सगळं कुठला पक्ष असतो तो फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. पण हा विश्वास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रती आहे, दादांच्या प्रती आहे आणि आपण आजपर्यंत काम केलं त्याच्या प्रती आहे. गटाची स्थापना झाली जिल्हा परिषदेचे, आरक्षण पडलं आणि आरक्षण पडल्यानंतर तिथल्या पुढच्या आठ दिवसातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तालुक्यातला एकमेव पक्ष आहे की ज्याच्याकडे प्रत्येक गटामध्ये दोन दोन तीन तीन, प्रत्येक गणामध्ये दोन दोन तीन तीन इच्छुकांची संख्या ऑलरेडी मला भेटून सुद्धा गेली आणि त्यांनी असे पोस्टर लावायला पण सुरुवात केली. असे बऱ्याच ठिकाणी एक तर म्हणजे फिक्स उपसभापती असे पोस्टर. आणि मग ठीक आहे, आता उमेदवाराचा तो अधिकार आहे. प्रदीप दादा, मला तुम्हाला इथं सांगायचं आहे, आपल्याला आघाडी करायची, युती करायची, काय करायचं, आपल्या पक्षातच एवढी इच्छुकांची संख्या आहे तर प्रत्येकाला न्याय कसा द्यायचा हा आपल्या समोर खरं तर पक्ष आहे. कोणाला उमेदवारी द्यायची आणि कोणाला बसवायचं हा प्रश्न आहे. सर्वच ताकदीचे आहे, पण सामंजस्याने आपण भूमिका पुढे घेणार आहे. मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतोय की जुन्नर तालुक्यातली नगरपालिकेची निवडणूक, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळ आणि स्वतंत्र लढण्याची क्षमता आहे, तयारी आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल सुद्धा करत आहे. जर काही ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही लोक आमच्या तालुका अध्यक्षांना भेटतात, संजयराव काळे साहेबांना भेटतायत, त्याच्यातून जर काय ऍडजस्टमेंट करायची ठरली तर दादांची परवानगी घेऊन तशी करायला पण काही हरकत नाही. पण सन्मानाने, मानाने, निष्ठेने जो आजपर्यंत पक्षाबरोबर राहिला त्यालाच पुढे घेऊन जायची या तालुक्याचे नेतृत्व म्हणून या जबाबदारी आहे आणि त्यातून आपण पुढे जाणार आहे. अजून एक गोष्ट आवर्जून सांगतो, अजूनही एकाचीही उमेदवारी फिक्स नाही. बरेच जण सांगतात की मला अमुकनी सांगितलं, यांनी सांगितलं, काही संघटनेमध्येच पदाधिकारी काही ठिकाणी मेळावा घेऊन किंवा काही ठिकाणी असेल त्यांनी जाहीर सुद्धा केलं की हा राष्ट्रीय उमेदवार, तसं काही झालेलं नाही.
जे जे इच्छुक असतील, जे जे पक्षाकडे पक्षाचे जे ओरिजिनल कार्यकर्ते असतील त्यांचे जे इच्छुकाचे फॉर्म जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे केले, त्याचं निवड हे पक्षश्रेष्ठी स्वतः दादा, जिल्हाध्यक्ष, आम्ही आपण सगळेजण मिळून करणार आहोत. जे इतर पक्षातले आपल्याकडे इच्छुक असतील त्यांनी पहिला पक्ष प्रवेश करावा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सदस्यत्व घ्यावं, त्यानंतर पक्षाचे प्रमुख त्याचा विचार करेल, अशा प्रकारची भूमिका आदरणीय दादा आणि आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. आता बरेच जण आहेत, आता आपल्या आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता आपला पराभव झाला नसतो. निवडणुकीचे पूर्वी स्थित्यंतर घडली, राष्ट्रवादीची दोन फळ्या झाल्या आणि दोन फळ्या झाल्यानंतर आपल्या आपली फाटाफूट खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाली आपल्याला पाहायला. अनेकांना प्रश्न होता, काय करावं काय करावं. काहींनी स्थानिक नेतृत्व जे पलीकडे गेले असतील, ठीक आहे, अतुल बेनके कधी येणार आहे, हा तर आपल्याकडे रोज आहे म्हणून तो तिकडे थांबला, पण आज इकडे बसलाय. का त्याला कळालंय की हे नुकसानचा निर्णय आपण जो घेतला. काही तर इतक्या संभ्रमात गेले की ते तटस्थ आहे की नको बाबा, इकडे बी नको. काही काळ मी पण होतो, त्याचा फटका मला बसला. पण ठीक आहे, आपल्या कुटुंबातले जे लोक आहेत, वल्लभ शेठ बेनके साहेबांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या आधी मला सांगितलं होतं, तू लढतोय खरा, पराभव जरी झाला तरी शेवटच्या श्वासापर्यंत लोकांची सेवा आणि नाळ तुटून द्यायची नाही. त्यांनी तुटून दिली नाही आणि विजय जरी झाला, पराभव झाला, सत्तेत असतो पद असो नसो, पण माझ्या तालुक्यातल्या माझ्या लोकांसाठी, सर्वसामान्य गोर गरिबांसाठी हे आम्ही लढतच राहणार. आणि म्हणून ही जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे त्याचा पक्षाच्या वतीने प्रोग्राम जाहीर करण्यासाठी आज इथे जिल्हाध्यक्ष आले. ज्यांना ज्यांना पक्षाकडून लढण्याची इच्छा असेल त्यांनी इथं जो काय फॉर्म पांडुरंग पवार साहेबांना आम्ही तिथं डिस्ट्रीब्यूट करणार आहे. आपल्याला सर्वांना माहिती इथं पुष्कर पी एन म्हणून असतो, त्याच्याकडे तुम्ही तो फॉर्म भरा. इथं जर भरायचा नसेल तर जिल्हाध्यक्षांचा नंबर किंवा त्यांचा जो नंबर असेल तो मी सांगतो, त्यांनी तुम्ही डायरेक्ट जिल्हाध्यक्षांकडे दिला तरी काही हरकत नाही. पुढची जी दहा तारीख आहे ही शेवटची तारीख जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याच्या आत सगळ्यांना ते अर्ज जिल्हा परिषदचे आणि त्याच्यात तुम्हाला दाखल करायचे आहेत. आणि म्हणून जिथं जिथं जे जे इच्छुक असतील त्याच्यातून सगळे लोक आपण एकत्रित मिळून अजितदादा ठरवून त्यांच्या पद्धतीने त्यांच्या यंत्रणा लावून निवडून कोण चांगल्या पद्धतीने येऊ शकतो ही सगळी चर्चा करून त्यातून आपण अंतिम निर्णय करणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना प्रत्येकाला माझी इथे विनंती आहे की ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी पुष्करकडे फॉर्म भरावा. ज्यांची पक्षाकडून इच्छा असेल आणि ती इतर पक्षात असेल त्यांनी तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार साहेब यांच्याकडे, माझ्याकडं किंवा अन्य कोण नेते असेल त्यांच्याशी संपर्क साधून त्यांचा पक्ष प्रवेश पहिला केला जाईल, त्याच्यानंतर पक्ष त्याचा विचार करेल, एवढं या निमित्ताने सांगतो. सर्व इथं मोठ्या संख्येने आलात. आपण जर पाहिलं तर आठही गट आणि नगरपालिकेच्या सगळ्या तिथं लोकांचा विश्वास आणि तिथं लोकांचा कल कशा पद्धतीने ताकदीने दादांच्या नेतृत्वाखाली पुढे जाण्यासाठी करायचं आहे हे आपण पाहतो.